परळीमध्ये मतदान सुरळीत सुरू आहे. आपल्याला माहित आहे की पंकजा मुंडे आणि Dhananjay Munde यामध्ये काट्याची टक्कर आहे. Dhananjay मुंडेंना आपण आताच बघितलं की प्रत्येक मतदारापर्यंत त्यांचा आजही प्रयत्न आहे पोहोचण्याचा, त्यामुळे गाडी जिथे जात नाही तिथे आपण बघू शकतो टू व्हीलरवर ते फिरतायत. दादा, काय म्हणाल, सकाळपासून कसा माहोल?
खरं तर माहोल निवडणुकीच्या सुरुवातीपासूनच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बाजूने आहे आणि परळीची जनता या निवडणुकीमध्ये विकासाला मतदान करते हे या ठिकाणी आज मतदानाच्या दिवशी दिसत आहे. त्यामुळे आम्हाला खात्री आहे की उद्याचा विजय हा निश्चित आमचा आहे.
आज चक्क मोटरसायकलवर जनतेपर्यंत?
नाही, मी नेहमी परळीमध्ये मोटरसायकलवर फिरतो, कारण मोटरसायकलवर फिरण्याने स्वाभाविक लोकांशी संपर्क होतो, लोकांशी थांबून बोलणं होतं आणि <clears throat> एक संपर्काचं चांगलं साधन आहे मोटरसायकल. शहरामध्ये गल्लीबोळातून फिरता येतं. फोर व्हीलर गाडी म्हणलं की मग वळवायला अडचण असते, बाकी बऱ्याचशा गोष्टीची अडचण येते. मोटरसायकलवर बरं वाटतं.
काय लोकही उत्सुकतेने तुमच्या लगेच जमतात, दुसरा नेता फिरताना त्यांना दिसत नाही मोटरसायकल.
<laughs> तेव्हा परळीमध्ये मी काही नेता नाही आहे. परळी परळीकरांसाठी मी परळीकरांचा एक मुलगा आहे. त्यामुळे मी परळीत कधीच नेत्यासारखं वागलो नाही ना वावरलो आहे. त्यामुळे मला हे स्वाभाविक कम्फर्टेबल वाटतं, त्यामुळे मी फिरतो.
सत्ता कायम राखणार
शंभर टक्के.
Dhananjay Munde यांनाही सत्ता राखेल अशा पद्धतीचा विश्वास आपण बघू शकतो. गल्ली बोळामध्ये ते लोकांच्या संपर्कात फिरतायत, प्रत्येक नागरिकांना ते बोलतायत. एकंदरीतच आता ही मेहनत उद्या कशी रंग आणते हे पाहणं गरजेचं आहे. सुधीर जाधवसह सिद्धार्थ गोदाम, Ibnlokmat, Parali.